हायवेला सुयोग मिळालाय, तो पण डबल सीट आहे, त्याचा सोबत त्याचा मित्र आहे. फायनली आम्ही kankanvli ला पोहोचलोय. फायनली पोहोचलोय. सगळेजण जमतायत, प्रॅक्टिस चालू आहे अजून. बिंदास पोरगी बाय घ्या. रिटर्न युनायटेड परब. मंदार रील्स बनवता, सगळ्यांका भेटता बायग्या आणि malvni life. सुयोग, सुयोगचा फॅन आहे तो.
दोन दोन वाजता येईल. टाइमपास.
ओमकार थोडा वेळ कार्यक्रम चालू होईल. रोशन आता पण शोधतोय काहीतरी, आता पण काहीतरी शोधत आहे रोशन. चालू होणार आहे उत्सव. अंकिता आली फायनली. चालूच आहे, चालूच आहे, हॉटस्पॉट चालूच आहे. हे हटे रे.
गौरीवर सवारी डुले, हा आज गज गौरीवर सवारी डुले.
मना धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गावान गावात बारा महिन्याचे पंधरा दिवस.
होली पुन्हाची बोली, होली रे होली पुन्हाची बोली, होली रे होली पुन्हाची बोली, होली रे होली.
हे हौलाय उभी हाय दाराशी, हौलाय नवसाची, हौलाय वर्षाची.
मी ओळख करून देतो जिच्या हृदयात अख्खं कोकण वसतं अशी आपली कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच ankita prabu walvalkar.
आणि मुंबईत रवान जेचो जीव कोकणातच घुटमळता असो ह्यो आमचो रांगणेकरांचो शांतनू. टाळये तरी वाजवा. तर आम्ही दोघांनी मिळून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो कोकणातल्या पहिल्या वहिल्या कॉन्टेंट क्रिएटर्सच्या पुरस्कार सोहळ्यात.
अंकिता काही म्हणत नाही, म्हणजे आज खात्री पटली की कोकणाला सुंदर समुद्र आहे, पण कोकणात कॉन्टेंट क्रिएटर्सचा पण सुंदर समुद्र आहेच.
हम्म. हो, आणि मला असं वाटतं या समुद्रातले बरेचसे मासे आज प्रेमाच्या जाळ्यात अडकणार आहेत. काय नट्टापट्टा करून येतात बघा, म्हणजे चार पाच तरी लग्नाची कोलॅब होऊन जातील आज.
ना पण अंकिता, म्हणजे कोकणात कोणी आलं ना, कोणी हिंडलं ना तरी त्याचं मन प्रसन्न होतच. म्हणजे परतीचा प्रवास करताना ना म्हणतात की आमचे पाय जड होतात, आणि ते का तर कोकणातला निसर्ग.
हो,
आणि येवा कोकण आपलोच असा अशी म्हणणारी इथली साधी भोळी कोकणी माणसं.
कोकणाला समुद्र किनारपट्टी तर आहेच रे, पण विचारांनी सुद्धा इथलं कोकण समृद्ध आहे. म्हणजे बघ, इथल्या डोंगर दऱ्या, इथले गड किल्ले सुद्धा शूरवीरांची गाथा गातात.
नाही खरंय, दशावतार, नमन, चित्रकथी, बाल्यानृत्य अशा लोककला इथल्या नात्याला धरून ठेवतात आणि इथला कलाकार ते साता समुद्र पार देखील नेऊन ठेवतो.
ताजमहालाही लाजवतील अशी कलाकुसर असलेली मंदिरं इथला कोकणी माणूस आज मोठ्या श्रद्धेने जपतोय.
आणि तशाच कोकणाला जपणाऱ्या, कोकणाच्या गौरवगाथा गाणाऱ्या, कोकणाला मोठं करणाऱ्या कोकणातल्याच कॉन्टेंट क्रिएटर्सचा हा सन्मान सोहळा.
सोहळा म्हणू नकोस, कारण सोहळा म्हणजे कसं वाटतं माहिती, अगदी फॉर्मल. आपल्याला एखादी कोणी आवडत नसेल तरी आपण सांगतो ना, अगं छान दिसते, हे आपण सोहळ्यात करतो. ह्याला उत्सव म्हण, म्हणजे कसं सगळे हेवे दावे बाजूला ठेवून आपण सगळे एकत्र आलोय आणि हे एक घरचं कार्य आहे.
नाही नाही खरं बोललीस. आणि ह्या उत्सवाची मुहूर्तमेढ नितेशजी राणे साहेबांनी फक्त आणि फक्त कोकणातल्या तरुणांना हक्काचं व्यासपीठ मिळावं आणि कोकण घराघरात पोचावं म्हणून केलेलं आहे. खरं लोकनेता तोच जो जनतेसोबत, जनतेसाठी, जनहिताची कामं करतो.
आणि साहेब हो, आणि साहेब तुमच्यामुळेच या सोहळ्याला उत्सवाचं रूप लाभलंय,
तर चला जास्ती वेळ न दवडता आपण या उत्सवाला सुरुवात करूया. कोकण सन्मान दोन हजार चोवीस आपल्या पहिल्या पुरस्काराकडे.
जो प्रदान करण्यासाठी मी मंचावर आमंत्रित करते प्रसाद विधाते आणि कुहू परांजपे यांना. कृपया त्यांनी रंगमंचावर यावं.
मंडळी, आज आपण हा पुरस्कार कोकणाच्या परंपरा, कोकणाचं सौ-
इंस्टाग्राम पेज आहे बायग्या या नावाने. मी समाधान यांना विनंती करते की त्यांनी कृपया रंगमंचावर यावं.
नाही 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 म्हणजे ऍक्च्युली असंच जायचं नाहीये. जगभरात जातो तो रोड माईक सन्मान समाधान यादव यांना.
आल्या बॅगा डोक्यावरी, मी लाल परी कोकणातली, परी रे परी कोकणातली, मी लाल परी.
नाही नाही ही परी, नाही ही बरी, न्या मला घरी. हं?
शंतनू,
अरे बाप रे बाप. अरे, अरे.
ओ काय करताय? पोरांना अंग काढल्या ना आमच्या. आणि हे गोलगोल गोलगोल काय फिरताय? ओ घाटात आहात तर इथे काय करताय?
घाटात आहे ना मी.
कोकण सन्मान मध्ये तुमच्या डेस्टिनेशनला जा ना, बॅकस्टेजला.
हा सन्मान कोणता आहे?
कोकण सन्मान आहे.
मग कोकण माझ्याशिवाय अपूर्ण आहे आणि मी माझा मान घेऊनच जाते एसटी.
हा?
घेऊनच जात असती.
ही शपथ अंकिता, अरे दुबईची भाषा बोलते.
नाही, तिथेपर्यंत अजून मी कधी गेली नसती. मध्ये नाकाबंदी असती.
काय पण बोलत असते. नाका नाकाबंदी, नाकाबंदी काय नाकाबंदी, हे येते बॉर्डर, बॉर्डर म्हणतात त्याला.
बॉर्डर.
आणि काय तुमचं काय कमी ते कोण ओळखतं तुम्हाला?
बाळा, इथे मी कोणाला ओळखत नसले तरी सगळे मला ओळखतात. अगदी रोह्यापासून गोव्यापर्यंतचा सगळा प्रवास मीच केलाय, तेही कमीत कमी पैशात.
हो,
एकदा माझ्यासोबत प्रवास करून बघा. राईटची खिडकी उघडली,
डोंगरच डोंगर,
लेफ्टची खिडकी उघडली,
झूप समुद्रच समुद्र,
मागे बघितलं,
इश्य कपल आहे.
आणि पुढे बघितलं तर
हे भूती पण ग.
लेपुती पणग
अहो गणपतीपुळे.
अच्छा, हा,
गणपतीपुळे
नवरा माझा नवसाचा पाहिलाय ना?
हो हो हो,
पाहिलंय ना.
सचिन पिळगावकर त्यात दिग्दर्शक होते आणि हिरोईन
हा. सुप्रिया पिळगावकर होत्या.
चढू एसी चढू हा?
नाही, सुप्रिया पिळगावकरच होत्या.
मी होते.
हा?
चला ना गडी, चला ना गडी, चला ना, असं त्यांनी केलं नसतं तरी व्याकी गेला असता नवस फेडायला. पण मी नसते तर सिनेमात कसं झाला असता? आ?
नाही नाही, काही करायची गरज नाही अंकिता. अरे काय तू पण जो बाजूला. अगं एवढं चांगलं काम चालू असताना मग मध्येच काय झालं? अरे बापरे. टाळ्या जमल्या नाही पाहिजे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे mandar shety यांच्यासाठी.
गडी पिलस काय तसं रे सोलस काय?
क्या बात.
जाते हो नाथवा, ईशा गोपाला कोकण दाखवा. हैया हो, हैया हो, हैया हो, हैया हो. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी.
नवल गुरु राया धन्य आरती नवल गुरु रायाची धन्य आरती. ओ ब्रह्मा विष्णू रुद्र जय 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 म्हणती, नवल गुरुरायाची धन्य आरती.
आत्ता येणार खरी मजा. सावतानो, हे का आता दशावतार नाटक दाखवा.
नाही नाही, मी चाललोय घरात. मी याच्या समोर काही एक करूचही नाही. दशावतार बंद.
ओ असं काय करतास, मुंबईसून पाहुण्यांका घेऊन इलय, जरा दशावतार नाटक दाखवा. आणि रंग लावलात मा, मग जरा दाखवा.
मी ह्याच्या समोर करूचही नाही. मी मुंबईत जाऊन करीन, लोकल ट्रेन मध्ये करीन, पण ह्याच्या समोर करूचही नाही.
काय बोलताय?
malvani.
<laughs> सिरियस सिच्युएशन वर पण दादा कॉमेडी करतात. अहो करा ना, मला बघायचंय. आणि का नाही करणार आता आज?
ओ काय सांगतलं, हल्लूच्या हल्लीच्या ना तरुण पोरांना ना माझो खेळ बोर वाटता माहिता. ओ कोण कोण येणच नाही. हा काय काय लोक येतात, पण कशा स्टेज जवळ रेंज मिळता ना म्हणा.
हा, तर श्रीमानचा लाईव्ह स्ट्रीमिंग बघू घेत असतील.
अहो तो तरी बिचारो महाराजांची शौर्य गाथा वगैरे सांगता हो, पण काय सांगतलं. त्या दिवशी ना माझा नांदगावात प्रयोग होतो हा.
हा.
हम्म.
मी कॉमेडी रोल करी होतो. म्हटलं मी करतोय तो हसता, मी करतोय तो हसता. इमोशनल सीनला पण हसाक लागलो असोच. मग म्हटला हय माझा जागरण सुरू हा, ह्याचा त्याच्या बाबू वांगडा जागरण सुरू हा. बोलता कसो बाबूनी ताना ताया तिया जेलस मामा माझा पण पोट भरला. अरे वांढरा,
मी
तू नाही तो,
तुझी आऊस सकाळी फोडणीचो भात करून घालता.
माझी
तुझी नाही त्याची.
आता माका सांगा, दशावतार नाटक चालू असताना कोण रील बघता काय?
पण
हा आता रील करणाऱ्यांची मेहनत आता माका माहिती आहे, पण दशावतार नाटक सुरू असताना रील बघूची काय गरज, म्हणून मी त्याका त्याच्याच भाषेत सांगितलंय.
ते तर आहेच ना.
अरे चाखरमनांका कोकणात जाऊन होय, चाखरमनांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, आणि बॉसनी सुट्टी नाही दिली तर करता मोये मोये.
मोये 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 मोये
अरे चाखरमनांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, अरे चाखरमनांका कोकणात जाऊन जीव खाली वर होय, आणि बॉसने सुट्टी नाही दिली तर करता मोये मोये.
मोये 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 मोये
शाळा सोडून परवांचं काढतो नदीत जाऊन पोये, शाळा सोडून परवांचं काढतो नदीत जाऊन पोये, आणि बाबूच बघता रिझल्ट बघून हंता मोये मोये.
मोये मोये, क्या बात है. मोये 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 मोये. राहू दे ते, राहू दे, तलवार काढायची गरज नाही.
असान देव लहान पोरा ती, तुम्ही काय मनावर घेतास? पण आमका अजूनही दशावतार आवडता. शांतनू तुला सांगते, लहानपणी आम्ही बसायचो.
लहानपणीच बसायची. नाही नाही, त्यात मला त्रास आहे.
लहानपणी ऐक, लहानपणी आम्ही खाजं खात खात स्टेज समोर बसायचो, दशावतार नाटक बघायचो.
अच्छा,
नाटक संपलं की मस्त मंदिरात झोपायचो. काय ते दिवस होते रे.
ओ बरोबर, काय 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 दिवस होते ते.
वा वा वा.
ओ रात्रीचो दिवस कधी व्हायचो ह्याच कळायचं नाही.
हो.
ओ सकाळी फाटक्या शर्टात फिरणारो दशावतारी कलाकार एका रात्रीसाठी राजा व्हायचो.
नाशेतेश वैभूतम तदैव सृजती प्रभो.
हो हो हो, हो, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुम्ही खरंच खेळ दाखवणार आहात आता?
हो हो.
म्हणजे आम्ही बघू शकतो दोघं?
हो हो हो, तुम्ही पण करा मग.
मी ऍक्टिंग?
हो हो.
मला नाही जमत ऍक्टिंग.
हा, मग नॅशनल अवॉर्ड कशात मिळवला देवा तो <laughs> केंडी गेला.
काय कसं?
शंतनू, शंतनू, सगळ्यांना माहिती आहे की तू एक कॉन्टेंट क्रिएटर्स तर आहेस, पण एक छान चांगला एक मस्त ऍक्टर सुद्धा आहेस. तर सगळ्यांना शंतनूचा दशावतार बघायला आवडेलच ना?
हो हो
तर कोकण सन्मान सादर करत आहे शंतनू रांगणेकर याचा दशावतार.
नाही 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 जमणार. ए बाबा ऐक ना, नाही जमणार.
दशावतार, दशावतार. जमेल रे, जमेल. कर कर कर.
हो, जमता हो.
अरे बाबा मी कसं करणार आहे? अहो नाही हो बाबा, म्हणजे ठीक आहे मी करतो, पण चूकभूल माफ असावी, एवढे लोक बसलेत, मला नाही जमणार.
हा ठीक आहे, चला तर करूया.
काय
हो दशावतार.
नाही नाही, पण कोण काय करणार आहे?
अहो आता तुमका वाक्यांचं टेन्शन पडला असताना.
नाही नाही, वाक्य तर आहे, डायलॉग तर आहेच, पण तुम्ही काय करणार आहात आणि मी काय करायचंय? म्हणजे तुमचा सेवक काय, म्हणजे प्रधान
नाही नाही, मी करतलय कर्ण आणि तुम्ही कुंती.
कोण? हो स्त्री पात्र. अहो स्त्री पात्र मी कसं करणार?
हो दशावतारीमध्ये पुरुष स्त्री पात्र साकारता आणि इतकी भारी साकारता ना बघणाऱ्यात पण लाज वाटतात. चला सुरू करूया.
ऐका ना ऐका ना, माझ्याकडे अहो काय असं घालायला वगैरे काहीच नाही आणि वाक्य काय डायलॉग वायलॉग पाठ मारतील मला.
ओ वाक्य पाठ करून बोलता तो नट आणि आयत्या टायमाक स्वरचित तयार करता तो खरो दशावतारी. ए वाजव रे. नाशयतेश वैभूतम तदैव सृजती प्रभो, पायतेश तप्तेश वर्षतेश गभस्य. माते कुंती, मी तुझा पुत्र असूनही तू मला गंगेच्या स्वाधीन केलंस मान्य आहे. पंडू पुत्र असूनही मला पांडवांचं स्थान नाही मान्य आहे. पण तो अर्जुन, पण तो अर्जुन माझ्याहूनही श्रेष्ठ योद्धा आहे हे मला कदापि मान्य होणार नाही.
पुत्र कर्ण, मी तुला मातृत्वपणापासून वंचित ठेवलं याचं फार दुःख होतं. तुला लोक अंगराज म्हणून ओळखतात, दानशूर म्हणून तुझी ख्याती आहे हे बघून अभिमानाने ऊर भरून येतो. पण आज मी तुझी माता म्हणून नाही तर एका याचिकेसारखी दान मागायला आलीये. पुत्र कर्ण, युद्ध जवळ आले, या युद्धात माझ्या पाच पुत्रांचे प्राण हरू नकोस.
हे एवढं एक दान मला देशील का रे?
<laughs> जी आई मला आयुष्यभर तोंडही दाखवायला आली नाही, ती आज तिच्या पुत्राच्या प्राणांची भीक मागायला आली आहे. तू मला स्वतःचा पुत्र म्हणून पाच पुत्र मागितलेस ना, मग ऐक, मातृत्व विसरणं या कर्णालाही जमत नाही. जा माते जा, दिला तुला वचन, युद्धाच्या शेवटी तुझे पाचच पुत्र जिवंत राहतील. का तर अर्जुन जिवंत राहील, का तर सूत पुत्र कोणत्या. नाट्यरसिको नमस्कार. mandar shety यांनी पाचशे रुपयाचा पारितोषिक दिला आहे, त्यासाठी खूप
वा,
अरे
खूप स्वागत. आणि आरजे खूप खूप स्वागत.
अरे सोम यार,
आणि वीस मालवणी यांनी वीस रुपये,
वीस रुपये वीस रुपये दिले असं नाही, मग बरोबर आहे.
त्यांचे वीस केच, पण काय केला, वा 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 वा, लय लय भारी केला, लय भारी केला.
एकदम एकदम कडक मजा आली तुमच्याबरोबर काम करताना.
असे तरुण पोरं आहेत आपली कला साता समुद्रा पार नेण्यासाठी.
हो,
पण खरं सांगू, तुमका भेटून लय बरा वाटला.
आमकाय बरा वाटला.
पण एक लक्षात ठेवा, कोकण जितका सुंदर आहे ना, त्याच्यापेक्षा जास्त ह्याची लोककला त्याच्याहूनही सुंदर असा.
खरंय.
बरं, मग आता फक्त तुमचा नंबर द्यावा, मी लिहून घेतोय, मग परत तुमका बोलायचंय.
अरे चालेल ना, नंबर काय आहे?
ठीक आहे.
नाईन सिक्स कुठे गेले? ऐका ना, नाईन सिक्स एट नाईन. काय कमाल माणूस आहे.
लिहून हो मिळाले त्यांना.
चार नंबर सांगितले, दहा मिळाले. पण ना खरंच म्हणजे दशावतार बघायला तर फार मजा आली आणि इथली लोक तर बघतच असतील, पण माझ्यासाठी तर हा फारच वेगळा एक्सपिरियन्स होता.
दादा दात
नाही पण छान, शंतनूने दशावतार केलेला सगळ्यांना आवडला असेलच ना? टाळ्या होऊ दे शंतनूसाठी.
हा, आहे, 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 आहे. थोड्या वाजले, थोडे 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 वाजले म्हणजे आवडले.
थोडं थोडं
मी तुम्हा तिघांना विनंती करतो की तुम्ही सिद्धेश सन्मान करावा. टाळ्या थांबल्या नाही पाहिजेत, जोरदार टाळ्या होते. आणि आता बोलतो ते आहे.
सपत्नीक रंगमंचावरती यावं. कोकणचं निसर्ग सौंदर्य हे जगभरात पोहोचवण्यासाठी
लाल मातीचा अन गावाचा हा उत्सव गगनी भिडलेल्या या सळसळत्या तरुणाईचा हा उत्सव अभिमानाचा, गाव मिरवत जगणाऱ्यांचा हा उत्सव उत्साहाचा, सन्मान कोकणकरांचा, सन्मान कोकणकरांचा.
इफेक्ट होऊ देऊ नका. मी काय म्हणते, काय सेवा करू मी तुमची?
हा. एक बटर रोटी, एक मसाला पापड, एक बटर चिकन. Correct correct.
bindhast mulgi गौरी पवार हिला.
आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत, टाळ्या वाजवा. आणि या पुरस्काराचे मानकरी आहेत रील्स मालवणी. मी पूर्ण ग्रुपला मंचावरती येण्याची विनंती करते.
आपण त्यांची रील पाहूया.
ते येत आहेत तोपर्यंत आपण त्यांची एक रील बघूया. रील्स मालवणीची रील प्लीज.
Creators, यूट्यूबर्सना मी सर्वप्रथम मनापासून आपल्या सगळ्यांचं इथे स्वागत करतो. माझ्याबरोबर हा एक छोटासा यूट्यूबर आणलेला आहे आणि ही पूर्ण संकल्पना अशा पद्धतीने आपल्या सगळ्यांना एकत्र आणणं आणि कोकणातल्या तरुणांच्या माध्यमातून, क्रिएटर्सच्या माध्यमातून आपला कोकण किती छान आहे, किती निसर्गरम्य आहे, हा सगळा दाखवण्याचा आपल्या माध्यमातून एक छोटासा प्रयत्न आणि सुरुवात आहे. हा पूर्ण प्रवास जेव्हा मालदीव, लक्षद्वीप या सगळ्या गोष्टीची जेव्हा चर्चा सुरू झाली, देशाचे पंतप्रधान यांनी जाऊन लक्षद्वीपमध्ये काही फोटो काढले आणि पूर्ण जगाचं लक्ष लक्षद्वीपकडे वळालं. पण मी तेव्हा विचार केला, लक्षद्वीप जेवढं सुंदर आहे त्याहीपेक्षा सुंदर माझं कोकण आहे, माझं सिंधुदुर्ग आहे, माझं रत्नागिरी आहे. आणि मग आपण कशाला मागे राहायचं, आपणही त्याच ताकदीने पुढे जायला पाहिजे, आपलं कोकण दाखवलं पाहिजे. आणि मी यूट्यूबर्स असतील किंवा कंटेंट क्रिएटर्स असतील, या सगळ्या जणांना फार बारकाईने पाहणारापैकी एक आहे. मीही पाहतो आणि आता माझ्या निमिषमुळे अजून जास्त बघण्याची संधी भेटते, कारण का तो यूट्यूबर म्हणून स्वतःला डेव्हलप करतोय, त्याच्या स्वतःचं एक यूट्यूबर चॅनल पण आहे. आणि मग मी विचार केला की का नाही सगळ्या कोकण क्रिएटर्सना आपण एकत्र आणावं आणि कोकणाबद्दल त्यांचाही त्यांच्याही माध्यमातून अजून जास्त प्रभावी पद्धतीने दाखवावं आणि त्यांचाही सन्मान करावा, कारण का ते छोट्या छोट्या आपल्या पद्धतीने जेवढं काय त्यांच्याकडे उपलब्ध आहे ते आपल्या आपल्या पद्धतीने कोकणाला दाखवत असतात, कोकणाचे मुद्दे मांडत असतात. रिफायनरीबद्दल मी हिचे फार चांगले व्ह्यूज मी ऐकलेले, आक्रमकही ऐकले, सगळ्या बाबतीत आहे. पण मला आवडलं <clears throat> की आपल्यातले इकडचे तरुण, आम्ही सगळेजणच, मी राजकारणात असलो तरी आपल्या सगळ्यांसारखाच आहे, पण आपण आपल्या आपल्या जागी राहून आपल्या आपल्या आवडी निवडी स्वीकारून आपण आपल्या कोकणाला अजून प्रभावी पद्धतीने कसं दाखवू शकतो, अजून कसं लोकांच्या समोर आणू शकतो, ह्यासाठी हा सगळा केलेला प्रयत्न आहे. तुम्ही जेव्हा कुठलाही कंटेंट क्रिएट करता यूट्यूबर म्हणून किंवा विविध माध्यमातून, तेव्हा ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत जेव्हा आपण पोहोचवतो ते फार इफेक्टिव्ह माध्यम मला तरी वाटतं.
आपण त्यांचा मीम बघू शकता. Who said that money can't buy happiness? Habibi come come to Maldives. Who said that money can't buy happiness? Hey Babnya, come to Konkan.
हे बबन्या, come to Konkan.
Bunty Kambli sir, खूप खूप स्वागत. आणि बंटी कांबळेची एक रिक्वेस्ट आहे की त्यांचे हापूस गँग जे आहे त्यांनी सुद्धा रंगमंचावरती यावं, कारण की प्रत्येकाचं ह्याच्यात योगदान आहे.
मी हापूस गँगला विनंती करते की त्यांनी कृपया लवकरात लवकर स्टेजवरती यावं. थोडं लवकर या.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे बंटी कांबळे यांच्यासाठी, मीम स्पर्धाचे विजेते. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे योगेंद्र सातव यांच्यासाठी सुद्धा.
कर रे महाराजा,
होय महाराजा,
हजाराचे लाख कर, लाखाचे मिलियन कर आणि अस्तित नसतीत ते सगळे ब्रँड या सगळ्यांका गावात दे रे महाराजा.
होय महाराजा.
फॉलोअर्सची क्रेज दे, शूटिंगसाठी जुगाडू स्पेस दे, जे पाय खेचत त्यांच्या.
सिद्धू.
शुभरात्री.
शुभरात्री, शुभरात्री. सगळ्यांनी नीट घरी जा, काळजी घ्या.
या भूमीचा आणि नावाचा हा उत्सव गगनी भिडलेल्या या सळसळत्या तरुणाईचा हा उत्सव अभिमानाचा.
हा उत्सव या भूमीचा, लाल मातीचा अन गावाचा. हा उत्सव गगनी भिडलेल्या या सळसळत्या तरुणाईचा. हा उत्सव अभिमानाचा, गाव मिरवत जगणाऱ्यांचा. हा उत्सव उत्साहाचा, सन्मान कोकणकरांचा, सन्मान कोकणकरांचा. कोकण सन्मान, कोकण सन्मान.